नमस्कार, आपण पाहत आहात पंढरी संचार न्यूज चॅनल. पंढरपूर नगरपालिकेत प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचाराला आता वेग आला आहे. 2 टर्म नगरसेविका आणि माजी नगर उपाध्यक्षा म्हणून काम पाहिलेल्या सौ श्वेताताई नीलराज डोंबे यांचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. उच्च शिक्षित, दांडगा जनसंपर्क आणि रोखठोक बोलण्याच्या स्वभावामुळे त्या प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या मनात विश्वासाचे स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. लोकांच्या अडीअडचणीला तत्काळ धावून जाणारी, महिलांच्या तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी महिला उमेदवार म्हणून त्यांनी प्रभागात उल्लेखनीय नावलौकिक मिळवला आहे. मागील कार्यकाळात उपनगराध्यक्ष म्हणून काम करताना त्यांच्या प्रशासनावर असलेल्या मजबूत पकडीमुळे प्रभागातील विकास कामे वेगाने राबवली गेली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरिकांच्या दैनंदिन समस्या यातील अनेक अडचणी त्यांच्या हस्तक्षेपामुळे मार्गी लागल्या. त्यामुळे प्रभागातील नागरिकांना त्यांच्या नेतृत्व क्षमतेचा ठोस अनुभव मिळाला असून आगामी काळातही अनुभवी आणि सक्रिय प्रतिनिधी हवा असल्याचे मत नागरिकांमध्ये दिसत आहे. आगामी निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी घोषित झाल्यानंतर श्वेताताईच्या प्रचारात जबरदस्त ऊर्जा मिळाली. या प्रचार फेरीत जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान औताडे यांनी सहभाग घेतल्याने कार्यकर्त्यांना मोठा आधार मिळाला आहे. घराघरातील संवाद, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि युवा कार्यकर्त्यांचा जोश पाहता प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. याशिवाय श्वेताताई डोंबे यांच्याबाबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी नेहमीच पक्षनिष्ठेपेक्षा नागरिकांचा प्रश्न हा अग्रक्रमावर ठेवला आहे. त्यामुळेच प्रभागातील सर्व समाज घटक, व्यावसायिक, गृहिणी, तरुण मंडळी आणि ज्येष्ठ नागरिक त्यांच्या संपर्कात खुल्या मनाने सहभागी होत आहेत. विकासाचा स्पष्ट रोडमॅप, लोकांशी असलेली घनिष्ठ नाळ आणि कामकाजातील पारदर्शकता यामुळे त्यांच्या विजयाची खात्री असून उच्च शिक्षित व सुसंस्कृत चेहरा नगरपालिकेमध्ये जाणार असल्याचा विश्वास प्रचार फेरी दरम्यान कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पंढरी संचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.